नमस्कार, आज तुमचं स्वागत आहे. आपण अ, बोर्डी पारोडी, तहसील आष्टी, डिस्ट्रिक्ट बीड या ठिकाणी आलेलो आहोत. जसं की कैलास यांनी अ, फोन केला, म्हणे आमच्या डीपीत साप आहे. जसं की तुम्ही बघतात,
हा झूम करतो.
या पुढे पुढे. जसं की तुम्ही बघतात, या ठिकाणी हा कोबरा आहे, स्पेक्टिकल कोबरा आहे. तुम्ही बघू शकता. जर तुमच्या परिसरात असा असेल जर तुमच्या परिसरात असा असेल तर तुम्ही काळजी घ्या, जेणेकरून तुम्हाला असा वाईट प्रसंग येणार नाही. आपण काय करा,
तुम्ही मेकअप नाही केला सगळ्यांनी?
दादा किती वेळा म्हणतात मेकअप करा, मेकअप.
ऐकलं नाही माझं, मेकअप करून नाही आले.
लय मोठा साप आहे ह्यो.
घ्या, क्लोज घ्या, घ्या क्लोज.
कोबरा आहे ह्यो.
हो, घेतलाय घेतलाय.
या पुढे या, येऊ नका पुढे. त्याचं तोंड पुढे बघू आपण.
तोंडात हो का इथे.
इथे ना
बघा इथं तुम्ही.
हा
चालू राहू द्या, येऊ नका.
हो, कोबरा आहे बरं का.
हा या जो क्लोज, पळू
मला पळाय जागा ठेवा.
मग मला म्हणत होता ना बारीक आहे, दामिनी.
नका तुम्ही, क्लोजअप घ्या.
हा घेतलाय क्लोजला.
दिसतंय का त्या क्लोजअप?
हो, पूर्ण.
ओके ओके ओके. आता तुम्ही लांब थांबा आता एकदम.
लांबून हो
करू का बंद?
हा थांब, बंद नका करू, हाय असंच राहू,
का, लय कोबरा आहे बरं का, चप्पल आहे हा.
एकदम पुढे जा,
थांबा थांबा, काय नका करू.
जा पुढं पुढं जा एकदम.
लय मोठा आहे बरं का.
हो.
थांबा तुम्ही, सरका मागा आता.
बाई सारखं बाजूला.
करंट बिरंट नाही नेत?
नाही नाही नाही
नाही नाही.
नाही
नाही तर व्हायचं बघू
काय माहिती वायर जरा ही झाला असेल, काय सांगता नाही येत.
तरी लक्ष ठेवा,
बघू बघू.
तरी लक्ष ठेवा बरं का करंट लावी.
हा, करण बिरण मध्ये ध्यान ठेवा. त्यांच्या हातात लाकूड दे ना एखादं.
कॅमेरावाले थोडं लांब व्हा, कॅमेरावाले
कॅमेरामॅन कॅमेरामॅन
हा हा.
ये माग.
कॅमेरामॅन मागा. बघा कसा फुसकारा मारतोय तो. लय चपळ आहे बरं का.
तुम्ही लांब व्हा फक्त.
आम्ही लांबच येतो हातभर.
संगीता लांब नको जाऊ.
बघा किती चपळ येतो ना.
मग आणि मार मारण.
मग मागं बी फडी काढतोय बरं का, सगळ्या शरीराला फळी काढतोय. बघा सर्प पकडणारे आपल्या इथं गावामध्ये आलेले आहेत.
फणी कम काढे
सर्प पकडणारे.
मग
हे काय फडी काढतोय? हो बघा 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 फडी बघा.
हा फडी काय काढी आता बघ, काढी दादा धर,
हे सर्प पकडणारे माणसं.
हो.
दादा धर तू.
असा धरून देता का मग?
नाही नाही
नाही नाही धरून नाही. हा, धरून
होय.
क्लोजअप घ्या, क्लोजअप घ्या, क्लोजअप घ्या ना,
पिल्लं बघ, पिल्लं पिल्लं काढले बघ त्यांनी आता बाहेर. बघ मारा ह्याच्यात हे होतं बघ, किती
अरे रे रे.
घ्या क्लोजअप त्याचा,
पिल्लं खाल्ले बघ,
हा घेतलाय.
त्याचा घ्या एकदम.
अंड्या सकट पिल्लं खाल्ले
बघा अंड्या सकट पिल्लू खाल्लंय.
बघ बरं. त्याच्यामुळे ते आता आता तर भरभर फिरायला लागला, मग फिरता येत नव्हतं त्याला.
बघा बघा, अरे मांजर कशी पळाली.
हा नाही आता नाही.
नाही.
हा मग लय करत होता, मग म्हणला दामिनी दामिनी.
फुस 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 फुस
मध्ये धरीन, धर ना आता.
गप्पा आवाज निघा ना, आवाज निघा ना, फुस करतोय फुस करतोय.
ही धरायची म्हणते बरं का,
मला धरायचं आहे मला.
नाही नाही, श्यामल म्हणजे मी धरते.
काढी ना साहेब.
धरा आता.
काय काय काढतोय? काढत नाही तर कसं? बघ येडा कसा घासा
अरे बाबा,
एखादी पिशवी बघावं लागेल ना.
आम्हाला धरून देता का हातात?
पाहिजे का?
होय.
वायरची पिशवी, वायर.
गपरे थांब ना.
कोणातरी हातात.
नमस्कारम करोती.
होय.
ओम नमः शिवाय.
नका ना, आरडत कशाला तुम्ही?
आपल्या गावात ते नाही का?
शांत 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 शांत, एक मिनिट शांत राहा.
हा, चालू व्हिडिओ.
इथे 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 इथे. तुम्ही या इकडे.
या बाय माणसं या. तुम्ही मेकअप नाही केलेलं एक तर या.
जसं की तुम्ही बघितलं आता, हा स्पेक्टिकल कोबरा पकडलेला आपण. हा ह्याला आपण सुरक्षित काढलाय आणि सुरक्षितच जंगलात सोडून देणार आहोत, जेणेकरून अं, हा वाचले पाहिजे, प्रत्येक जीव वाचले पाहिजे या उद्देशाने आपण त्याला सोडून देणार आहोत. हा आता पावसाळ्याचे दिवस आहेत. तुम्हाला सर्वांना विनंती की तुम्ही तुमचा परिसर असा असेल, जसं तुम्ही बघितलं आता व्हिडिओमध्ये तुमचा परिसर, तर तसा परिसर असला तुम्ही तुम्ही तुमच्या पद्धतीने काळजी घ्या आणि सुरक्षित राहा.